कधीकधी जवळची नातीच माणसाला खूप छळतात. जितकं त्यांना जवळ कवटाळावं तितकं ते आपल्याला दूर लोटतात. माणसाला समजतही नाही इतक्या सहजतेनं आयुष्य असं सुटत जातं. आयुष्य सुंदर आहे हे वाक्य फसवं आहे. मुळात आयुष्यच फसवं आहे. आपल्याला योग्य डाव खेळता येत नाही आणि आपली नामुष्की आहे. आणि ज्यांचे डाव रंगले त्यांच्यासाठी ती पर्वणी आहे. माणूस जेव्हा तो आतून तुटतो तेव्हा तो बाहेरून खूप शांत होतो. पाण्यावर चालणारं जहाज तेव्हाच बुडतं जेव्हा पाण्याचा त्यात शिरकाव होतो. तसंच माणूसही मनानं फार दुःखी होतो जेव्हा त्याच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा त्याच्या अंतःकरणात प्रवेश करते. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयानं बघणाऱ्या नजरा आपोआप आदरानं झुकतात. जोवर स्वस्त आणि महाग यातलं अंतर कमी होणार नाही तोवर गरीब आणि श्रीमंत हा भेद चालूच राहणार. घरातल्या गोष्टी बाहेरून कानावर यायला लागल्या की समजून जावं घरचे वासे पोकळ झालेत. गरज पडली तर कारणं आणि वाईट वेळी टोमणे कुणी कितीही जवळचा असला तरी मारूनच जातात. उद्याची चिंता करू नका, प्रकृतीनं आजवर सांभाळून घेतलंय ते उद्याही सांभाळ करेल. आयुष्यात प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक सकाळ आपल्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येणार आहे. त्याकडं पॉझिटिव्हली पहा. जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करतात त्याचे निकाल लावण्याचं सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. काहीतरी वेगळं करायची इच्छा असेल तर हृदय आणि मन यांच्यात बंडखोरी अपरिहार्य आहे. तुमच्या चुकांवरही लक्ष ठेवा. नेहमी समोरचा चुकीचा नसतो. सुखदुःखात नेहमी सोबत राहता यायला हवं. तो पुढे उभा असला की त्याची रुक्मिणी होता यायला हवं. कित्येक वेळा एखादा चांगला विचारसुद्धा आयुष्याची दिशा बदलून टाकतो. आयुष्यात काही लोक काट्यांप्रमाणे असतात. कितीही जपून हाताळलं तरी कधी ना कधी ती टोचतात. एखाद्याची वाईट वेळ पाहून त्याची थट्टा करत असाल तर लक्षात ठेवा, वेळेचा फेरा फिरला की तुम्हीसुद्धा रस्त्यावर येऊ शकता.